ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घरकुल योजनेसाठी लाभार्थ्यांची आर्थिक लूट, कौळखेड ग्रामस्थांकडून कारवाईची मागणी. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यामध्ये कौळखेड या ठिकाणी पंतप्रधान आवास योजना घरकुल योजनेचे फॉर्म भरून घेण्याचं काम ग्रामसेवक व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून सुरू आहे. हे फॉर्म भरून घेण्यासाठी घरकुल लाभार्थ्यांकडून आर्थिक लाभाची मागणी केली आहे. यामुळे विनाकारण लाभार्थ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे.
याबाबत लाभार्थ्यांनी सुरू असलेल्या या प्रकाराबाबत गटविकास अधिकारी यांच्याकडे धाव घेतली असून या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
तुमचं काय म्हणणं?
माझं म्हणणं काय नाही, साऱ्या गावाला क कमीत कमी हजार लोकांकडून गावातल्या दोनशे प्रमाणात सगळ्याकडून पैसे उघडले.
कोणता गाव?
कवळखेड तीनशे कोण तीनशे रुपये कवळखेड कवळखेड प्रत्येकाकडून की सगळे अंधारात लोकांना ठेवून तीनशे तीनशे रुपये सगळ्याकडे जमा करून काहीतरी हजार बाराशे लोकांचे असे पैसे तिनं उघडले.
कोण?
त्याच्यावर ग्रामसेवक बाई आमची मॅडम कवळ ग्रामसेवक बाई त्यांनी घेऊन <clears throat> तिनं सगळ्याचं सर्वे केले. तिनं असं एक बी अव्यक्ती ठेवलं नाही कुठले की पैसे न घेता केलेले सर्वे. तिच्यावर योग्य ती कारवाई जास्त करावी.
मी राहणार कौळखेड, तुळशीराम दिगंबर जाधव, राहणार कौळखेड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर इथला रहिवासी असून मौजे कौळखेड या गावामध्ये ग्रामपंचायतमार्फत सर्वे करण्यात ग्रा पी एम आवास योजना याचा सर्वे होत होता. त्या सर्वेचा मी पूर्णपणे ग्रामपंचायतला इकडे तिकडे ग्रामसेवक, प्रत्यक्ष ग्रा गावाचे प्रथम नागरिक सरपंच यांना प्रत्यक्ष भेटून हा सर्वे कसा आहे व सर्वेचा नियम काय आहे, सर्वे हा पैसे घेऊन आहे का मोफत आहे, यावर आम्ही विचारणा केली त्यांना. तर ग्रामसेवकांनी समोर येऊन म प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटून सांगतात की हा सर्वे जो आम्ही केलेला आहे याच्यामध्ये आम्ही ऑपरेटर प्रायव्हेट माणूस आणलेला आहे आणि त्या ऑपरेटरला आम्ही प्रत्येकी तीनशे रुपये आकारणी करून त्या ऑपरेटरला द्यावं लागेल आणि आम्ही सगळे लोक कोणी बी फुकट हे काम करू शकत नाही, तुमचा सर्वे मोफत होत नाही, असं आम्हाला उत्तर दिले देण्यात आला मॅडमकडून. पण त्यावर आम्ही पुढची ॲक्शन घेऊन मॅडमला म्हणलं, आम्ही सांगितलं मॅडमला आमच्या माध्यमातून की मॅडम हे बेकायदेशीरपणे तुम्ही जे आकारणी करता शासनाची दिशाभूल करून आणि गोरगरिबांची लोकांची जे तुम्ही दिशाभूल करता लोकांची आणि जे पैसे आकारणी करता हा चुकीचा आहे, असा मी प्रत्यक्ष भेटून मॅडमला बोललो. त्यावर मॅडमनी मला का म्हणतात, नाही नाही हा काम तुमचा कोणाचाही फुकट होत नाही, गोरगरीब असो कोणी असो सर्वांना पैसे तीनशे रुपये द्यावं लागेल, अन्यथा हा तुमचा सर्वे होणार नाही आणि तुमचा घरकुलमध्ये नाव नोंद होणार नाही, अशी आम्हाला मॅडमने या गो या सर्वेबद्दल बोलले. आणि ही योजना कोणती आहे, ह्या योजनेचे उद्दिष्टे काय आहे आणि योजनेचं नाव पण घरकुल लाभार्थ्यांना सांगितल्या सांगितण्यात आलेलं नाही, अद्यापही हे उत्तर दिलेलं नाही.